मध्ये 90% पेक्षा जास्त ही शिवसेना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. सहकारी आहेत. पुन्हा मालवण हा आपले दोन आमदार आहेत या मतदारसंघामध्ये, एक आमदार भाजपचा आहे. आपण जो आमच्यावरती विश्वास टाकलाय आणि निलेशजींना तुम्ही जे तिकीट देऊन त्यांच्यावरती तुम्ही विश्वास टाकलाय, कारण निलेशजी आम्ही सर्व मंडळी हे सन्मान्य राणे साहेबांच्या माध्यमातून याच्या हाताखाली आम्ही घडलेले सर्व कार्यकर्ते आहोत. आणि संघटना तळागाळात जाऊन 80% समाजकारण, 20% राजकारण हे शिवसेनेचं बीज वाक्य घेऊन आपला आदर्श आमच्या डोळ्यासमोर ठेवून आम्ही समाजामध्ये काम करत असताना आपण जे महाराष्ट्र राज्यामध्ये मुख्यमंत्री असताना जे काही निर्णय घेतले, लाडकी बहीण असेल, लाडके भाऊ असेल की विकासात्मक कामं असतील किंवा आपत्ती आली तर 2-2, 3-3 किलोमीटर तुम्ही पायी चालून त्या आपत्तीपर्यंत पोहोचलेला असा एक आदर्श सर्वसामान्यांना मुख्यमंत्री अशी आपली जी प्रतिमा आपण या महाराष्ट्रामध्ये आपली निर्माण झालेली आहे, त्याचा फायदा आम्हाला सिंधुदुर्गामध्ये शिवसेना मोठी करण्यासाठी नक्की उपयोगी पडतो आहे. आणि यासाठी माझ्यासोबत या सर्व शिलेदारांना मी जास्त वेळ घेत नाही. मी श्री देवी भराडीला प्रार्थना करीन की पुढच्या वर्षी शिंदे साहेब ज्यावेळी या ठिकाणी येतील त्यावेळी शिंदे साहेबांची मनोकामना, आमची सर्वांची जी काय मनात इच्छा आहे ती देवीने पूर्ण करावी, एवढे सगळे घालतो आणि सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सामंत साहेब. यानंतर जास्त वेळ न घेता मी विनंती करेन सन्माननीय माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांना.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. आज खरं म्हणजे एक आनंदाचा दिवस आहे. कुणकेश्वराची यात्राही मिळाली, भराडी देवीचं दर्शन झालं. आई भराडी मातेचा, भराडी मातेचा. आणि 22 तारखेला यायला मिळालं नाही, पण निलेशजीने म्हणाले की महाशिवरात्रीला कुणकेश्वरला यायचं आहे. रवी पाटकांनी सगळ्यांनी सांगितलं आणि किरण सामंत कुणकेश्वराचं दर्शनही झालं. बरेच वर्षापासून ती इच्छा मनामध्ये होती आणि आई भराडी देवीचे दर्शन झालं. आणि म्हणून मी आज सगळ्यांना शुभेच्छा देत असताना आपल्या शिवसेनेमध्ये संजय पडते, जिल्हा प्रमुख उबाठा, यांचा प्रवेश झालाय, अधिकृत प्रवेश झालाय, त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेचं संघटना वाढीचं ते काम करतायत आणि ते एवढा वेळ का राहिले तिकडे माहित नाही, कारण 2.5 वर्षात पायाला भिंगरी लावून या एकनाथ शिंदेने महाराष्ट्र पादाक्रांत केला आणि या महाराष्ट्रामध्ये गावागावात, तालुक्यात तालुक्यात हा एक तुमचा एकनाथ शिंदे पोहोचला. 2.5 वर्षात पायाला भिंगरी लावून आपण काम केलं, रखडलेले प्रकल्प पुढे नेले, महाविकास आघाडीने त्याच्यामध्ये स्टे घातला, स्पीड ब्रेकर टाकले, अडथळे टाकले, ते आपण दूर केले, प्रकल्पांना चालना दिली आणि लोकाभिमुख कल्याणकारी योजना सुरू केल्या. मग लाडकी बहीण, माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहेत, लाडके भाऊ इकडे आहेत, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो.
खरं म्हणजे लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडके ज्येष्ठ, सगळ्या योजना आपण चालू केल्या. लेक लाडकी लखपती योजना सुरू केली, मुलींचं उच्च शिक्षण आपण सुरू केलं. काय आपण ठेवलं बाकी? काही ठेवलं नाही. सगळ्या इकोसिस्टीम आपण तयार केली. आणि म्हणून 2.5 वर्षाच्या कामाची पोचपावती या महाराष्ट्रातल्या जनतेने विधानसभेच्या निवडणुकीत दिली आणि 232 आमदार या ठिकाणी निवडून दिले. हा ऐतिहासिक विजय आहे. आतापर्यंत इतिहासामध्ये कधीच घडलं नाही ते यावेळेस घडलं. आणि या कुडाळ मालवणला देखील हक्काचा बाळासाहेबांच्या विचाराचा आमदार मिळाला निलेश राणे यांच्या रूपाने. आज निलेश राणेंचं मी मनापासून अभिनंदन करतो. मला विश्वास होता की निलेश राणे उमेदवार म्हणजे विजयाची गॅरंटी, विजयाची खात्री. आणि तुम्ही सर्व पदाधिकारी, संजय आहेत, आपले आंग्रे आहेत, सगळेजण तिकडे, किरण, रवी फाटक, सगळे लोक या ठिकाणी काम करत, दत्ता आहे आणि दत्ता तर, आणि सगळ्यांनी काम केलं, माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी काम केलं. आणि आज या ठिकाणी शिवसेना वाढवण्याचं काम 2 महिनेच झाले आपलं सरकार येऊन, आणि या कमी वेळामध्ये या कोकणामध्ये कोकणी माणूस जो आहे हा कोकणातला, मालवणातला, हा बाळासाहेबांवर प्रेम करणारा हा माणूस आहे. या ठिकाणी धनुष्यबाणावर प्रेम करणारा हा कोकणी माणूस आहे. आणि बाळासाहेबांनी देखील कोकणावर भरभरून प्रेम केलं, भरभरून प्रेम केलं. म्हणून आता आमची जबाबदारी आहे. इकडं कुणकेश्वरला राणेसाहेब भेटले, मंत्री नितेश राणे भेटले. राणे साहेबांनी देखील मुख्यमंत्री पदामध्ये, या मुख्यमंत्रीच्या कार्यकाळामध्ये देखील त्यांनी या कोकणाच्या विकासाला प्राधान्य दिलं. आणि म्हणून मी मुख्यमंत्री असताना देखील या ठिकाणी खूप जे काही कोकणासाठी आपल्याला जे करता येईल ते आपण सुरू केलं. या ठिकाणी आंबा आहे, काजू आहे, ते मंडळ आहे, काय काय आपण केलं. मला वाटतं मला लक्षातही नाही, मला नितेशने सांगितलं तिकडे भाषणामध्ये, भले तुम्ही इथे 180 कोटीचा ब्रिज मंजूर केलाय, मला माहीतच नव्हतं. या ठिकाणी देखील आता राजापूरमध्ये किरण सामंत आहेत, इथं निलेश राणे आहेत, तिथे नितेश राणे आहेत, सिंधुदुर्गामध्ये आपले केसरकर आहेत. मला वाटतं कोकण पूर्ण महायुतीचा भगवा भगवा कोकण झालेला आहे. आणि म्हणून आता आपण यापुढे पर्यटनाला चालना देतोय. नितेश राणेंकडे मत्स्य मत्स्योद्योग आणि बंदरं आहेत, बंदर विकास ते खातं इकडे महत्वाचं आहे ते. त्याचबरोबर उदय सामंतकडे उद्योग आहे आणि म्हणून आता आम्ही हे कोस्टल हायवे करतोय, यामुळे सगळे बीच आपले जे आहेत ते त्याच्याने जोडले जातील, पर्यटनाला चालना मिळेल. पर्यटनाला खूप संधी आहे इकडे, खूप वाव आहे. हा निसर्गरम्य परिसर आहे, हिरवागार परिसर आहे, 720 किलोमीटरचा समुद्र आहे आणि याचा फायदा पर्यटन वाढीला आपण करणार आहोत. त्याचबरोबर कोस्टल हायवेचं काम सुरू आहे. दुसरं आपण मगाशी मी सांगितलं तिथं मुंबई पुणे सारखं सुपर एक्सप्रेस, जसं बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग नागपूर मुंबई केला, तसाच मुंबई सिंधुदुर्ग सुपर एक्सप्रेस हायवे आपण करणार आहोत. या ठिकाणी छोटी छोटी धरणं असतील, तिथं जिथं जिथं पाण्याचा स्कोप आहे तिथे तिथे रिसोर्सेस आहेत, तिथं आपण पाण्याचं देखील काम करू. कोकणामध्ये या ठिकाणी पावसाचं पाणी, पाऊस भरपूर पडतो पण ते सगळं समुद्राला वाहून जातं आणि म्हणून त्याच्यावर देखील आपलं सरकार काम करत आहे. जमिनी सिंचनाखाली आल्या पाहिजे, शेतकऱ्यांना फायदा झाला पाहिजे, यावर देखील आपण काम करतोय. आणि म्हणून कल्याणकारी योजना आणि विकास याची सांगड घालण्याचं काम महायुती सरकार करतंय. आणि म्हणून तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहात, तुमचं मी संजयजी तुमचं मनापासून स्वागत करतो. काही सरपंच आले, काही आता मला वाटतं नगराध्यक्ष शिवसेनेची झाली, त्यांचंही मनापासून मी आनंद अभिनंदन करतो. आणि म्हणून इकडे आता सगळे लोक कामाला लागलेले आहेत, आपले आमदार, पदाधिकारी, सगळे सगळे लोक या ठिकाणी शिवसेना या भागामध्ये शिवसैनिक आणि शिवसेना हे या बाळासाहेबांवर प्रेम करणारे, हे सगळं आपल्याला मला सांगण्याची आवश्यकता नाही. हा भगवा जो आहे हा कोकण पूर्ण भगवामय होईल अशा प्रकारचं वातावरण इथं आहे. आणि म्हणून महायुतीला दिलेला प्रचंड विजय या महायुतीच्या माध्यमातून पुढे विकासाला आम्ही चालना देणार आहोत. मगाशी आमदारांनी सांगितलं इथलं पाण्याचा विषय, तो देखील आठवण करा तुम्ही, आपण या बजेटमध्ये घेऊ. ज्या याचा टॉवरचा विषय आहे तो देखील आपण करू. आणि या ठिकाणी लाखो भक्त येतात यात्रेनिमित्त, त्यांच्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आपल्या भराडी देवीच्या संस्थान जे आहे ते जे पदाधिकारी आहेत ते जे जे सांगतील ते ते काम आपण करू. कारण शेवटी हजारो लाखो लोक इथे येतात. प्रयागराजला मी गेलो होतो, कोट्यावधी लोक आले, परंतु त्या ठिकाणी सगळं चांगलं नियोजन होतं. आणि म्हणून पाहिलं त्या ठिकाणी उत्तर प्रदेश सरकार आणि मुख्यमंत्री योगीजी आहेत आणि यांनी तशा प्रकारचं नियोजन केलं. आपल्या इकडे पण कुंभ 2027ला होतोय, त्याची देखील तयारी आपण सुरू केलेली आहे. आणि म्हणून इकडे खूप मोठा जे काही पोटेन्शियल आहे, स्कोप आहे, यामध्ये आपल्या इथला तरुण नोकरीसाठी आपल्या गावाच्या बाहेर जाता कामा नये. कोकणामध्ये त्याला रोजगार मिळाला पाहिजे, कोकणामध्ये त्याला व्यवसाय मिळाला पाहिजे, यासाठी आपण सगळे प्रयत्न करूया असं मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो. संजय पडते आणि त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून अभिनंदन करतो. आता हा पक्ष जो आहे हा पक्ष कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथं कोणी मालक नाही, कोणी नोकर नाही आहे, हे सर्व कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. त्यामुळे इथं जे जे लोक काम करतील ते पुढे जातील. इथं काही वशिला नाही, काही नाही. हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता तेव्हाही कार्यकर्ता म्हणूनच काम करत होता, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणून काम करतोय. आणि म्हणून शिवसैनिकाला जपलं पाहिजे, कार्यकर्त्याला जपलं पाहिजे, त्याला बळ दिलं पाहिजे, त्याला ताकद दिली पाहिजे, त्याच्या अडचणीत संकटात आपण उभं राहून राहिलं पाहिजे, धावून गेलं पाहिजे. अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं आहे. संजय पडते आणि त्यांच्या टीमच्या मागे हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे, ही ग्वाही आपल्याला देतो. एवढंच या प्रसंगी सांगून शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब. आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात, आम्हा सगळ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर आपल्या समोर असलेले सन्माननीय आमदार निलेशजी राणे साहेब, सन्माननीय किरण भैया सावंत साहेब, सन्माननीय रवींद्र फाटक साहेब, सन्माननीय संजय आंग्रे, सन्माननीय दत्ता सामंत, सन्माननीय संजय पडते, सर्व उपस्थित मान्यवर, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्व शिवसैनिकांच्या वतीने आपले या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि श्रीदेव कुणकेश्वर आणि श्रीदेवी भवानी आपल्याला उदंड आयुष्य देवो, चांगलं आरोग्य देवो आणि आपल्या हातून लोकसेवा, जनसेवा निरंतर घडत जावो अशी या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, आम्हा सगळ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. जय हिंद.
शिवाजी महाराज की जय! भवानी जय! शिवाजी।